आपले नशीब कशामुळे चमकते, नशिबाला कशाची जोड लाभली की आपले भाग्य उजळते, ते जाणून घेण्यासाठी मी एक कथा आज घेऊन आले आहे. चला तर जाणून घेऊया ती कथा. एकदा श्रीकृष्ण भगवंत आणि अर्जुन रस्त्याने गप्पा मारत जात असताना त्यांनी एक गरीब आणि निर्धन ब्राह्मणाला भिक्षा मागताना उभा असलेला बघितले. अर्जुनाला त्या निर्धन ब्राह्मणाची दया आली आणि त्याने सोन्याच्या मोहरांनी भरलेली एक पिशवी त्या ब्राह्मणाला दिली. श्रीकृष्ण भगवंतांना हे पाहून हसू आले. ते पुढे निघून गेले. अर्जुनाला वाटले की मी त्या निर्धन ब्राह्मणाला सोन्याच्या मोहरा दिल्या, पण देवांनी तर काहीही दिले नाही. तो निर्धन ब्राह्मण खूप आनंदी होऊन ती पिशवी घेऊन आपल्या सुखी आयुष्याची स्वप्ने रंगवत रंगवत घरी जाऊ लागला. परंतु त्या ब्राह्मणाचे दुर्भाग्य त्याच्याबरोबरच चालत होते. त्यामुळे मागून एक दरोडेखोर आला आणि त्याने ती पिशवी ब्राह्मणाच्या हातून हिसकावली आणि निघून गेला. ब्राह्मणाला फार वाईट वाटले, पण करणार काय? दुसऱ्या दिवशी पुन्हा श्रीकृष्ण भगवंत आणि अर्जुन भ्रमंतीसाठी बाहेर पडले असताना तो ब्राह्मण त्यांना पुन्हा भिक्षा मागताना दिसला. अर्जुनाला फार आश्चर्य वाटले की कालच मी या ब्राह्मणाला पिशवीभर सुवर्णमुद्रा दिल्या आणि आज हा ब्राह्मण पुन्हा भिक्षा मागत आहे. म्हणून अर्जुनाने ब्राह्मणाकडे जाऊन याचे कारण विचारले असता त्याने सर्व हकीकत सांगितली. अर्जुनाला फार वाईट वाटले. अर्जुनाने आता त्या ब्राह्मणाला एक खूपच अमूल्य असे रत्न दिले. ते रत्न पाहून ब्राह्मण खूपच खुश झाला आणि पुन्हा आपल्या घराकडे अत्यानंदात जाऊ लागला आणि आपली गरिबी, आपले दारिद्र्य आता नक्कीच निघून जाईल असा विचार करू लागला. घरी जाऊन त्याने एक न वापरात असलेल्या एका मातीच्या मडक्यात ते रत्न लपवून ठेवले. परंतु येथेही दुर्भाग्य त्याच्या सोबतच असल्याने नेमकी त्याची पत्नी पाणी भरायला नदीवर जात असताना तिचा पाण्याचा घडा हातातून खाली पडला आणि फुटला. त्यामुळे तिने घरी येऊन जुना घडा घेतला आणि पाण्याला गेली. तिला रत्नाबद्दल काहीही माहीत नव्हते. जसा तिने नदीत घडा बुडविला तसे रत्न नदीत पडले. ब्राह्मणाने दुपारी बघितले तर घडा जागेवर नव्हता. म्हणून त्याने पत्नीला विचारले असता पत्नीने जुना घडा फुटल्यामुळे हा घडा घेऊन गेल्याचे सांगितले, पण तिने रत्न काही पाहिले नव्हते. त्याबद्दल तिला काहीच माहिती नव्हती. ब्राह्मणाने कपाळाला हात लावला आणि आपल्या नशिबाला दोष देऊ लागला. पुन्हा तिसऱ्या दिवशी श्रीकृष्ण भगवंत आणि अर्जुन फिरायला निघाले असताना तो ब्राह्मण भिक्षा मागताना त्यांच्या दृष्टीस पडला.
हे बघून अर्जुनाला पुन्हा आश्चर्य वाटले आणि त्यांनी जाऊन त्याला याचे कारण विचारले. तेव्हा त्या ब्राह्मणाने आपल्याकडून ते अमूल्य रत्न कशा प्रकारे हरविले याविषयी संपूर्ण हकीकत अर्जुनाला सांगितले. हे ऐकून अर्जुनाला फार वाईट वाटले व तो निराश आणि हताश झाला. इतके धन देऊनही ब्राह्मण निर्धनच राहिला हे पाहून त्याला खूप वाईट वाटू लागले आणि या ब्राह्मणासाठी काय करता येईल याचा विचार अर्जुन करू लागला. परंतु श्रीकृष्ण भगवंतांनी त्याला सांगितले की जोपर्यंत याचे नशीब बदलत नाही तोपर्यंत याला कोणीही कितीही मदत केली तरीही काहीही होणार नाही, असे सांगून दोन नाणे त्या ब्राह्मणाच्या हातावर ठेवले. अर्जुनाला हे बघून थोडे आश्चर्य वाटले की भगवंत मनात आले तर काय नाही देऊ शकत, परंतु फक्त दोन पैसे त्या गरीब ब्राह्मणाला दिले. परंतु नंतर त्याने स्वतःची समजूत काढली की यातही भगवंतांची काहीतरी लीला असेल. तो ब्राह्मण घरी जात असताना मनात हाच विचार करीत होता की भगवंतांनी फक्त दोन पैसे मला भिक्षेत दिले, असे का केले असेल भगवंतांनी, की यातही काही त्यांची लीला आहे. पण ठीक आहे, हे दोन पैसे तरी माझ्याकडून कोणी चोरून घेऊ शकत नाही, असा विचार करीत जात असताना त्याला एक कोळी दिसला. तो मासे पकडण्याचे काम करीत होता. जवळच एका जाळ्यात एक मासा अडकलेला होता आणि तो बाहेर पडण्यासाठी धडपडत होता. त्या ब्राह्मणाला त्या माशाकडे पाहून त्याची दया आली. त्याने असा विचार केला की दोन पैशांमध्ये काही आपल्या कुटुंबाचे भोजनाचे काम तर होणार नाही, मग ते घरी नेण्यापेक्षा या माशाचा जीव वाचवावा, असा विचार करून त्याने ते दोन पैसे कोळ्याला देऊन तो मासा त्याच्याकडून विकत घेतला व त्याला परत नदीत सोडायला घेऊन जाऊ लागला. रस्त्याने जात असताना त्या माशाच्या तोंडातून काहीतरी पडले. ब्राह्मणाने बघितले की काल पाण्यात पडलेले अमूल्य रत्नच या माशाच्या तोंडातून बाहेर पडले होते. ज्यावेळी ब्राह्मणाच्या पत्नीकडून चुकून ते रत्न पाण्यात पडले तेव्हा ते रत्न या माशाने गिळले होते आणि तेच रत्न आता बाहेर पडले होते. रत्न परत मिळताच ब्राह्मणाला फार आनंद झाला. त्याने आनंदाने मासा पाण्यात सोडला आणि भेटला भेटला असे जोरजोरात ओरडू लागला. तेव्हा नेमका त्याच वेळी ज्या चोराने ब्राह्मणाकडील सोन्याच्या मोहरांची पिशवी चोरली होती तो तेथून जात होता. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून तो खूप घाबरला आणि ब्राह्मणाने आपल्याला ओळखले आहे आणि आता तो आपल्याला राजाकडे नेऊन शिक्षा देईल असे त्याला वाटले. म्हणून त्याने ती मोहरांची पिशवी आणून ब्राह्मणाला दिली आणि त्याची क्षमा मागू लागला. ब्राह्मण खूप आनंदित झाला आणि आनंदात आपल्या घरी गेला. यावर अर्जुनाने श्रीकृष्ण भगवंतांना विचारले की हे कसे झाले? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले की ज्यावेळी तू त्या ब्राह्मणाला भरपूर धन व रत्न दिले तेव्हा तो फक्त स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचाच विचार करीत होता.
परंतु ज्यावेळी मी फक्त त्याला 2 पैसे दिले तेव्हा त्याने त्या पैशांतून स्वतःचा विचार न करता त्या मुक्या जीवाचा विचार केला आणि त्याचे प्राण वाचवले. आणि ज्यावेळी आपण स्वतःचा विचार न करता इतरांचा विचार करतो त्यावेळी भगवंत आपला विचार करतात, त्यावेळी भगवंत आपल्या सोबत असतात. आणि ज्यावेळी स्वतः भगवंत आपल्याबरोबर असतात तेव्हा काहीही वाईट होत नाही, जे होते ते चांगलेच होते आणि आपले भाग्य आपली साथ देते. दुर्भाग्य खूप दूर निघून जाते, यामुळे आपले भाग्य चमकते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.